नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोपरगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक झाली होती चार हजार सहाशे चाळीस क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये असे होते कोपरगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.